जुन्नर तालुका हा पाण्याच्या बाबतीत परिपूर्ण आहे, संपन्न आहे. 5 धरणांमुळे जुन्नर तालुक्यातील मोठ्या प्रमाणावर क्षेत्र हे बागायती आहे. त्यामुळे उन्हाळ्यात देखील मोठ्या प्रमाणावर उत्पन्न या ठिकाणचा शेतकरी घेताना पाहायला मिळतो. काळवडी परिसरात शेतकऱ्यानं कोथिंबिरीचं उत्पादन घेतलंय, मात्र धन्याला म्हणावा असा बाजारभाव मिळत नसल्यानं शेतकऱ्याचं अर्थकारण अक्षरशः कोलमडून गेलंय. तब्बल 30 ते 40 हजार रुपये शेतकरी भांडवली खर्च घालतो आणि तो धना शेतकऱ्याला अवघ्या 40-50 हजार रुपयात व्यापाऱ्याला द्यावा लागतोय. भर उन्हातही पालेभाज्यांना बाजारभाव मिळेना अशी परिस्थिती शेतकऱ्याची झाली आहे. शेतकऱ्यांनी बोलताना मात्र एक गोष्ट आवर्जून सांगितली की शेतकऱ्याचे अच्छे दिन फक्त भाषणात नको, तर ते शेतकऱ्याला यायला हवेत. शेतकऱ्याला अच्छे दिन आले तरच शेतकरी सुधरेल. सरकार फक्त मोठमोठ्या घोषणा करतं, मात्र शेतकऱ्याला स्वतःपर्यंत काहीच पोहोचत नाही. सरकारला असं वाटतंय की शेतकऱ्याला शेतीतून खूप पैसे मिळतात, मात्र तशी परिस्थिती नाही आहे. शेतकरी मोठ्या अडचणीतून शेती फुलवतोय, कष्ट करतोय, मात्र त्याच्या पदरात काहीच पडत नाही. इतका मोठा भांडवली खर्च करूनही शेतकरी आजही तोट्यातच आहे. काळवडी या ठिकाणच्या काकडे या शेतकऱ्यांनी तब्बल आपली कोथिंबीर ही 50,000 रुपयाला व्यापाऱ्याला दिली. शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार याचे ह्या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये 1 लाख रुपये होणं अपेक्षित होतं, मात्र 50,000 रुपयाला हा सौदा तोट्यात आहे. त्यामुळे शेतकरी नेहमीच आदवट्यात असलेला पाहायला मिळतोय. सरकारनं शेतकऱ्याकडं चांगल्या पद्धतीने लक्ष देऊन शेतकरी उभा करायला हवा अशी मागणी या शेतकऱ्याने केली आणि शेतकऱ्याला खरोखरच अच्छे दिन यायला हवेत. पहा .com, Kalwadi. दादा नमस्कार.
नमस्कार अभिभाऊ.
आता आपण तुमच्या धन्याच्या शेतामध्ये उभे आहेत.
हो.
आता ह्या धन्याची हे किती गुंठे, किती क्षेत्र आहे?
हे जवळपास 25 गुंठे क्षेत्र आहे.
25 गुंठे.
हो.
साधारण 25 गुंठ्याला म्हणजे सुरुवातीपासून मशागतीपासून ते धना काढायला येईपर्यंत किती भांडवल गेलं काय?
आपला पाण्याचा खर्च जर सोडला तर एक 17 ते 18 हजार रुपये मला खर्च आलेला आहे.
हम्म. हम्म. मग या बियाणं कसं काय?
बियाणं मला एक 78 रुपये किलोनी भेटलेलं बियाणं.
हम्म.
एक 55 किलो बियाणं लागलं एवढ्या क्षेत्राला.
हम्म.
त्याच्यानंतर 2 खताच्या गोणी, म्हणजे एक सुपर फॉस्फेट आणि एक 24-24 आणि 3 स्प्रे काढलेले याला.
हम्म. हम्म. मग आता सध्या उन्हाची तीव्रता आपण पाहिलं तर जवळपास 40 पर्यंत टेम्परेचर जाते, त्याचा काही फटका बसला का धन्याला?
हो, बरोबर. नक्कीच बसला आहे. बरेचसे <clears throat> जागी उतार झालेला नाही त्याचा.
हम्म.
माझ्या मते एक 10% तरी उतार यामध्ये झालेला नाही.
हम्म.
त्याचा एक फटका मला बसलेला आहे. आणि बाजारभाव म्हणावा तर उन्हाळ्याच्या दृष्टीने अतिशय कमी बाजारभाव
हम्म. आता तुमचा धना इथं आपण पाहतोय की महिला मंडळी उपटायचं काम करतायत.
हो.
साधारणतः आता हा धना किती रुपयाला दिलाय?
मी हा धना 51,000 रुपयाला दिलेला आहे यांना.
मग आता त्याच्यामध्ये फायदा तोटा?
फायदा बघा ना, एक माझ्या मते फार फार तर मला 30 एक हजार रुपये मिळतील जास्तीत जास्त.
अपेक्षित उत्पन्न किती होतं?
अपेक्षित उत्पन्न माझं 1 लाखाचं होतं याचं, पण ते काही मला अपेक्षित उत्पन्न घडलं नाही. तर हो,
जनरली उन्हाळा आपण पाहिला, उन्हाळा जेव्हा असतो त्यावेळी पालेभाज्यांचं मार्केट तेजीत असतं, तशी परिस्थिती यंदा आहे?
नाही दिसत. हे अवकाळी पावसाने धन्याला प्रॉब्लेम येतो.
हं, हं,
व्यापारी वर्ग येत नाही इकडं.
हं,
पावसाची बोली सोडून घेतात. पाऊस पडला तर आम्ही धाना घेऊन जाणार नाही.
हं,
आणि शक्यतो आता या अवकाळीनं जरा बरंचसं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांकडं. नुसतंच सरकार पाहते की भरपूर पैसा मिळतो, पण असं काही नाही आहे.
हं,
अशी जेव्हा परिस्थिती येते पावसाची त्यावेळेस परत हे व्यापारी वर्ग आम्हाला पण आणि त्यांचंही नुकसान होतं म्हणा त्याच्यामध्ये, त्यांचाही धाना पुढं घेतला जात नाही आणि आमचाही घेतला जात
हं, हं, हं. पण मग एकीकडे आपण म्हणतो की महागाई मोठ्या प्रमाणावर वाढली, पण शेतकऱ्याला ती महागाई वाढली का?
हो.
म्हणजे शेतकऱ्याचा माल तेवढ्या किमतीत जातोय का?
नाही ना जात. आजचे दिन आम्हाला अजून काही दिसा नाही आहे आणि शेतकरी वर्गात अतिशय नाराज आहे.
हं,
आमचा कांदा आहे, कांदासुद्धा अजून बराकीत पडू नये.
हं, हं, हं,
जो 40 रुपयांनी जाणारा कांदा आहे तो आज आम्हाला अवघा 12-13 रुपयांनी द्यावा लागतो आहे.
हं.
त्याच्यामुळे आजचे दिन आम्हाला शेतकऱ्यांनाही सरकारने, मायबाप सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावं जरा, अशी माझी विनंती आहे.
निवडणुका संपन्न झाल्या, काय तुमची अपेक्षा आहे? सरकार पुन्हा तेच हवं की बदलायला हवं, काय करतो?
आता हा जनमताचा कौल आहे, शेवटी जनमत काय. <clears throat>
तुम्ही असं म्हणाला की आजचे दिन तर काही पाहायला मिळाले नाही, हे सरकार बदललं पाहिजे,
आजचे दिन मला तर नाही पाहायला भेटत. सरकार बदलू ना अथवा ना बदलू, पण शेतकऱ्यांचे दिवस बदलले पाहिजे.
सरकारने शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं.
हा, लक्ष दिलं पाहिजे.
तुमची काय मागणी, काय अपेक्षा राहील?
आजचे दिनच आले पाहिजेत शेतकऱ्यांसाठी, आजचे दिनच आले पाहिजेत.
नुसते नुसते कागदावर नको, भाषणात नको.
हा, भाषणात नको आहेत.
हम्म,
अगदी अमोल कोल्हेंनी सांगितलं जसं की शिवाजी महाराजांच्या काळात तुमच्या काठीच्या आणि देठाच्या यालाही हात लावणार नाही कोणी, असं अशा पद्धतीनं जर सरकार आलं तर फार फायदेशीर होईल.
हम्म, हम्म, एवढीच तुमची अपेक्षा.
हो, एवढीच माफक अपेक्षा.
पण मी आता लाख रुपये व्हायला पाहिजे होते, पण हा सौदा तोट्यात आहे.
तोट्यात आहे सौदा.
धन्यवाद.
धन्यवाद.